श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकतीस जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्ही माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या दिवशी भगवान विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले आहेत. कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने श्रीहरी विष्णू तसेच महादेवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असतील तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. अकरा पळी तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक हा करू शकतात. आणि त्यांना अभिषेक घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा पिवळ्या चंदनाने टिळक हा लावून घ्यायचा. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर तुळससुद्धा आपल्याला आवर्जून अर्पण करून घ्यायची. त्याचबरोबर त्यांना तुम्हाला नैवेद्यसुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आहे आणि तसेच माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एकादशी तिथीला तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही सर्व देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता हा उपाय किंवा ही जी सेवा आहे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास आहे. गायीची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गाय ही स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होती. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून कामिका एकादशीच्या दिवशी ही गोसेवा करायची आहे. तर ह्याकरता आपल्याला आपल्या घरामध्ये सगळ्यात पहिला एक ताजी पोळी तयार करून घ्यायची. त्या पोळीवर आपल्याला एक गुळाचा खडा लावायचा. त्याचबरोबर त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूपसुद्धा लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी येते. तसंच गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गोडवा निर्माण होतो. तसंच आपल्याला थोडीशी हरभऱ्याची जी डाळ असते ती भिजवून त्या पोळीवर ठेवायची आहे. अशी ही पोळी आपल्याला तयार करायची. आता तुमच्याकडे पोळी नसेल तर तुम्ही पिवळी केळी जर गाईला ख्या खायला दिली तरीही चालणार आहे. तर अशी ही पोळी आपल्याला किंवा केळी घेऊन गाईजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही गाय ही तुम्हाला भेटणारच आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, तिचं औक्षण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही पोळी जी आहे ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे किंवा केळी असतील तर ती केळी आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि आपल्या हातातनं गाईला ह्या वस्तू खायला द्यायच्यात. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ह्या वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हातामध्ये हाताला लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तसेच ही पोळी खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. त्याचबरोबर ही माती थोडीशी आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर ह्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईच्या पायाखालची धूळ आपल्या मस्तकी लावतो आणि तिला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला गाईला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे आपल्याला प्रार्थनाही करायची. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, त्याचबरोबर दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरताही राहत नाही. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा जी प्रत्येकाने कामिका एकादशीच्या दिवशी करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.